नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? तुमचा दिवस सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 12 एप्रिल, वार शनिवार. उद्या आहे हनुमान जयंती तसेच चैत्री पौर्णिमा. म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी हनुमान जयंती उत्सव साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि पौर्णिमा तिथीचे विशेष असे महत्त्व आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्री पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण मराठी नववर्षातील पहिली पौर्णिमा चैत्री पौर्णिमा ही आहे. याच महिन्यात चैत्र नवरात्र साजरे केले जाते, त्यामुळे चैत्री पौर्णिमा अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी हनुमानाचा जन्म झालेला असल्यामुळे या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व दिलेले आहे. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, विष्णू आणि हनुमानजीची पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा हा दिवस मानला जात असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय आज केल्याने नक्कीच फरक पडेल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यामुळे खूप सोपा आंब्याच्या पानाचाच उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि कसा करायचा याची संपूर्ण माहिती मी पुढे देणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज आत्ता मी तुमच्याशी जो उपाय शेअर करणार आहे हा उपाय तुम्ही उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. आंब्याची पाने ही प्रजनन क्षमता, समृद्धी आणि वाईटावर चांगल्याचे विजय मिळवण्याचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर कोणत्याही शुभ कामासाठी आंब्याच्या पानाचे तोरण दाराला बांधले जाते. आंब्याची पाने अतिशय पवित्र असून ते कोणत्याही धार्मिक विधीमध्ये वापरण्यात येते. अनेक वेळा विधी सुरू करण्यापूर्वी एखाद्या कलशावर नारळाबरोबरच आंब्याची पाने ठेवली जातात. या विधीमध्ये आंब्याची पाने हे देवतांच्या अवयवाचे प्रतिनिधित्व करत असतात आणि नारळ हे दिव्य मस्तकाचे प्रतीक आहे. या घटकांचे मिलन शुभप्रसंगी देवतांच्या उपस्थितीचे प्रतीक आहे. या व्यतिरिक्त हे लक्ष्मीचे शक्तिशाली प्रतीक देखील मानले जाते, जी सुख, समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे या झाडाचे धार्मिक महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पाने हे अत्यंत शुभ मानली जातात.
म्हणून या झाडांच्या पानांपासून ते लाकडापर्यंत पूजा ही केली जाते. जर आपण या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय जर केला तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन आपल्याला आर्थिक समस्या जाणवत असेल तर त्या देखील दूर होतात. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते, म्हणजे आपल्याला पैसा खूप येणार, भरभराट होणार, अनेक त्रासांपासून मुक्ती मिळणार, भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. त्याशिवाय घरातील वास्तुदोष, पितृदोष देखील दूर होतात. त्याचबरोबर हा उपाय केल्याने व्यक्ती कर्जमुक्त होतो आणि इतर कोणत्याही संकटातून सहजच निघतो. जर तुम्ही कोणत्याही संकटात, समस्यामध्ये, अडचणीत अडकलेले असाल किंवा आर्थिक अडचण असेल तर हा उपाय अवश्य करावाच. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, कारण या दिवशी सकाळी हनुमानाचा जन्म हा सूर्योदयापूर्वीच झालेला असल्यामुळे आपल्याला सकाळी लवकरच ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल मिसळायचे आहे. असे केल्याने आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होते, नजरदोष दूर होतो, त्याचबरोबर पावित्र्यता राखण्यात येते, म्हणजे शुद्ध सात्विकता यामुळे आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. त्यामुळे हळद आणि गंगाजल टाकून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यांनी स्नान कराच. जेव्हा आपलं शरीर शुद्ध आणि पवित्र असते तेव्हा आपण एखादा असा प्रभावी उपाय केला तर निश्चितच त्याचे फळ चांगले मिळते. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवतांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी कुलदेवीची पूजा अवश्य करायची आहे. तुमच्या घरात कुलदेवी असेल तर तिच्या टाकावर किंवा मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. लक्ष्मी देवी असेल तर तिच्या देखील मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर कुलदेवीची ओटी भरायची आहे. जर तुम्ही चैत्र नवरात्रीत तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर तुम्ही उद्या पौर्णिमेला कुलदेवीची ओटी भरू शकता. धूप दीप लावून देवाला मनापासून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही सकाळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. सकाळपासून ते दुपारी 12 वाजेच्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे आंब्याच्या पानांचे, ते तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, पण हा जो पहिला उपाय सांगणार आहे तो सकाळीच 12च्या आत करायचा आहे. जर तुमच्या घरावर कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल, करणीबाधा असेल, नजरदोष असेल, घरामध्ये काही नकारात्मकता निर्माण झालेली असेल, त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडणतंटा होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असो किंवा आई मुलाची असो किंवा इतर कोणत्याही व्यक्तींची, कुटुंबातील व्यक्तींची एकमेकांशी असो किंवा घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, कुणाचे ऐकत नसेल, अभ्यासात लक्ष लागत नसेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल म्हणजेच पैसा टिकत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील आणि जेणेकरून पैसे जरी तुमच्याकडे येत असतील तर ते पैसे लगेच त्यांना भरपूर रस्ते मिळून पैसे घरामध्ये टिकत नसतील, अशा प्रकारे जर काही त्रास असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा कोणतेही काम निर्विघ्नपणे पार पडत नसेल आणि कोणत्याही कामात जर यश मिळत नसेल, घरातील मुले किरकिर करत असतील, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आंब्याची 11 पाने आणायची आहेत आणि ती स्वच्छ धुवून काढायची आहेत. आंब्याची पाने घेताना चांगली घ्या, फाटलेली, कीड लागलेली किंवा खराब झालेली पाने घेऊ नका. चांगली अखंड 11 पाने घ्यायची आहेत, ते धुवून काढायचे आहेत आणि स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकात थोडं गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं असेल, ते नसेल तर तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि प्रत्येक पानावरती जय श्रीराम असे लिहायचे आहे. त्यानंतर त्या पानाचे तुम्हाला एक तोरण तयार करायचे आहे आणि हे तोरण आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. मुख्य दरवाजाला हे तोरण लावून झाल्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता वाहून पाया पडायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. या आंब्याच्या पानामध्ये सकारात्मक लहरी जास्तीत जास्त असतात. या पानामध्ये, या झाडामध्ये साक्षात हनुमानाचा वास असतो. या दिवशी रामभक्त हनुमानाचा जन्म झाला होता, त्यामुळे तुम्ही या प्रकारे तोरण करायलाच पाहिजे. आंबा हे फळ हनुमानाला अत्यंत प्रिय आहे आणि हनुमान हे आपल्यावर आलेली कोणतीही संकटं दूर करतात. संकटमोचक हनुमान असे त्यांना म्हटलेले आहे, कारण ते आपल्याला कोणत्याही संकटापासून दूर ठेवतात. आणि जेव्हा आपण पौर्णिमेच्या दिवशी हे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावतो तेव्हा ज्या काही अडचणी असतील, जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मकता आहे, सर्व काही दूर होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. हे तोरण लावल्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावर 2च दिवस ठेवायचे आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला लगेच काढून घ्यायचे आहे. हे तोरण सुकल्यावर त्यामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि कोणतीही नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करता कामा नये. म्हणूनच सुकलेले तोरण कधीही घराच्या मुख्य दरवाजावर ठेवायचे नाही. म्हणूनच फक्त 2च दिवस ठेवायचं आणि त्यानंतर ते काढून घ्यायचे आहे आणि ते काढलेले तोरण आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. नक्की करून पहा, तुम्हाला घरात अनेक चांगली फळे मिळतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील, वादविवाद होत असेल, घरात अशांतता असेल, सतत घरात आर्थिक संकटे असतील, पैसा टिकत नाही, पैशाचा आवक वाढत नाही, कुटुंबाची मुलाची प्रगती होत नाही, नवऱ्याला नोकरीमध्ये यश मिळत नसेल, व्यवसाय उद्योगात यश मिळत नसेल किंवा घरात सतत आजारपण आहे, काही दोष निर्माण झालेले आहेत, तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे तर एका ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 आंब्याची पाने बुडवायची आहेत आणि ते पाणी जे आहे ते तुम्हाला आंब्याच्या पानाने घरभर शिंपडायचे आहे. ते पाणी शिंपडत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे किंवा तुम्हाला गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे आणि ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे.
त्यामुळे घरातील सर्व दोष निघून जातात आणि आपलं घर पवित्र होत असतं. तसेच तुम्हाला नेहमी नेहमी कोणत्या ना कोणत्या अडचणीला सामोरे जावं लागत असेल, खूप दिवसाच्या कठीण इच्छा असतील त्या देखील पूर्ण होत नसतील, कोणत्याही कामामध्ये अडथळा येत असेल, कोणतेही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये पैशाची भरभराट होत नसेल, तर तुम्हाला या दिवशी आंब्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. एक चमचाभर साखर टाकायची आहे. त्यानंतर आंब्याच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील त्या तिथे तुम्हाला बोलायच्या आहेत आणि हे जे जल आहे ते तुम्हाला आंब्याच्या झाडाला समर्पित करायचं आहे. पुन्हा एकदा मनातील इच्छा व्यक्त करायची आहे व ती पूर्ण होण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने यशाचे सर्व मार्ग मोकळे होतील आणि हनुमानाच्या कृपेने तुमची प्रत्येक इच्छाही पूर्ण होतेच, कारण या वृक्षामध्ये साक्षात भगवान हनुमान वास करतात असे सांगितले गेलेले आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, त्याचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा नाव माहीतही नसेल, म्हणजेच शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, तर असा शत्रुदोष, शत्रूपासून होणारा त्रास नष्ट होण्यासाठी तुम्हाला आंब्याची 2 पाने घ्यायची आहेत. ते पाने स्वच्छ करून घ्यायचे आहे व त्या पानावर जय श्रीराम असे चंदनाने लिहायचे आहे आणि ही पाने हनुमानाला अर्पण करायची आहे. या उपायाने हनुमानाची कृपा तुमच्यावर अखंड राहते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तर हा एक अत्यंत प्रभावी उपाय देखील तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी अवश्य करावा. तर अशा प्रकारे तुम्हाला आंब्याच्या पानाचे अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायांची तुम्हाला निश्चितच फलप्राप्ती होईलच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.